Guys, welcome back to my YouTube channel it's Disha. तर अ, आज मी अर्नाळा इथे आईस फॅक्टरीमध्ये तुम्हाला घेऊन आली आहे. आईस आपल्याला खूप कामाला उपयोगी येतो, तर अ, त्याची जी प्रोसेस आहे, कशा प्रकारे ते बनवलं जाते आणि लोकांपर्यंत कशा प्रकारे ते पोचतं, याबद्दल आपल्यासोबत अ, विजय खाती सर आहेत, चेअरमॅन आहेत त्या आईस फॅक्टरीचे. ते आपल्याला याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देणार. तर सर, आपली पहिली स्टेप काय असणार आहे?
पहिली स्टेप ही आहे की बर्फ तयार करण्यासाठी याला पाणी लागतो, तर त्याला पाण्याची गरज, पाण्यासाठी विहीर, ही आमची विहीर आहे. या विहिरीतनं संपूर्ण पाणी त्या बर्फ प्रक्रियेसाठी प्रोसेस केला जातो. त्याच्यामुळे आम्हाला हे एक प्रकारचं सोन्याचं देणं आहे. काही ठिकाणी बर्फ पाणी हा विकत आणला जातो, परंतु आमच्या कोळीवाड्यामध्ये हे जे पाणी आहे या विहिरीतून आहे. ह्या अर्नाळा फिशरमॅन सोसायटीमध्ये दोन विहिरी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला एक प्रकारचं मोठं देणंच आहे. ही पहिली प्रोसेस जी आहे बर्फ तयार होण्यासाठी पाणी. हा अमोनिया आहे. कंट्रोल पॅनल कंट्रोल पॅनल आहे. संपूर्ण चारही प्लांटचे कंट्रोल पॅनल एका याच्या माध्यमातूनच होत असतात आणि त्याच्यातून कंट्रोलिंग सिस्टम ही सगळी केलेली आहे. हे जे लाल जे आहे हा अमोनिया आहे. हा एकतर घातक आहे, परंतु बर्फ तयार करण्यासाठी ह्याची ग्रेव्हिटी, बर्फाला जी ग्रेव्हिटी लागते ती ग्रेव्हिटी तयार करण्यासाठी अमोनिया वापरला जातो. त्याची प्रोसेस काय होते पुढे तर पुढच्या प्लांटमध्ये तुम्हाला दाखवत आहे. हा बघा, विहिरीतला तो ताजा पाणी आहे, टँकमध्ये भरला जात आहे.
बर्फ तयार होण्यासाठी आपण पाहिलं असेल तिथे पाणी तिथून या टाकीमध्ये टाकलं जातं. आता हे पाणी आहे आणि पाण्यामध्ये मीठ आहे, मिठाच्या सोबत कॉईल आहे, इथून अमोनिया डिस्चार्ज केला जातो. अमोनिया हे जे आहे याच्यातून अमोनिया गॅस जो आहे हा ग्रेव्हिटी तयार करण्यासाठी हा इथून डिस्चार्ज केला जातो. आणि हे कॉईल आहे याच्यामध्ये प्लांटमध्ये, आणि ते फिरवण्याचं काम मिश्रण आपण जसं बनवतो तर ते ग्रेव्हिटी याच्यामध्ये मिठाचं पाणी आहे, मीठ आहे त्याच्यामध्ये आणि आपलं पाणी साधं. आणि ते झाल्यानंतर हा ग्रेव्हिटी तयार करतो. आणि ती ग्रेव्हिटी काय आहे, बर्फ कसा तयार होतो, काय आहे त्या पुढच्या प्रोसेसमध्ये दाखव. हे आलेलं विहिरीतलं पाणी हे निव्वळ आपण ह्याच्यामध्ये भरलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे निव्वळ भरलेलं पाणी, क्लिअर पाणी आहे, बरोबर आहे. प्रोसेस झाल्यानंतर प्रोसेस होते याच्यावरती कसा बर्फ तयार झालेला आहे तो दुसऱ्या लाईनीमध्ये तुम्हाला दिसत आहे भरले.
किती वेळ जातो हे पूर्ण बर्फ तयार व्हायला?
हे चोवीस तास कंटिन्यू ग्रॅव्हिटी तयार होण्यासाठी त्याच्यासाठी टेम्परेचर आहे, टेम्परेचर इंडिकेटर आहे.
चोवीस तास. आणि मग
ती प्रोसेस झाल्यानंतर आम्ही एकास एक काढतो. हे लाईनी तुम्हाला दिसत असेल म्हणजे आम्ही एकदा विषम संख्या एकदा समसंख्या ह्या लाईनीने काढतो, एकदम कंटिन्यू काढत नाही. एकास एक ग्रॅव्हिटीसाठी ठेवायला, थंडाव्यासाठी ठेवावं लागतं. आणि आता ती प्रोसेस उचलत आहे, टाकी भरलेली टाकी, ती टाकी आता तुम्हाला नेऊन आम्ही खाली करतो. ती आमची लादी कशी आहे ती पाहायला मिळेल तुम्हाला.
आणि मग किलोप्रमाणे विकतो की कसं काय बर्फ?
हा किलोप्रमाणे एक एक स्लॅब आहे, हा एकशे साठ किलो आहे. आणि सध्या आम्ही त्याची किंमत बाजारभावामध्ये आमचा सीझन कमी असल्या कारणामुळे आम्ही त्याला दोनशे चाळीस रुपये भाव ठेवलेला आहे. त्याचे सोळा तुकडे होतात, वीस किलोचा एक, दहा किलोचा एक. आता ते काढतायत, काढण्याची प्रोसेस. नाही नाही, क्लिअर आता बघा, ह्याच्यात तुम्हाला दिसेल यंत्रणा कशा प्रकारे बर्फ टाकीत तयार झालेला बर्फ तो काढत आहे, कारण तो टँकला टेम्परेचरमुळे चिकटलेला आहे. त्याला थोडंसं त्याची ग्रेव्हिटी कमी करून, थंडावा कमी करून, टेम्परेचर मायनस करून आता ती लादी निघत आहे. तयार झालेला आहे. या संदर्भामध्ये टेम्परेचर इंडिकेटरसुद्धा आम्ही लावलेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला सहा जसं मिळतं तिथे त्याप्रमाणे आम्हाला करायला मिळतं. आता सध्या टेम्परेचर प्लांट नंबर तीनमध्ये मायनस सहा आहे आणि प्लांट नंबर चारमध्ये सुद्धा मायनस सहा आहे. हे बर्फासाठी असलेल्या टँक ते आहे. बर्फ क्रशिंग केला जातो, त्या संदर्भामध्ये हे तीन क्रशर आहेत. त्याच्यामध्ये तुकडे टाकल्यानंतर ते बाहेर तुम्ही पाहिलेले आहेत, तरी पण आता इकडे इथे तीन लावलेले आहेत आणि तिथेही लावलेले आहेत. हे बर्फ क्रशिंग करण्यासाठी बाया ज्या किरकोळ मासळी घेतात त्यांना ते क्रशिंग करून देण्यासाठी हे युनिट लावलेलं आहे. तिकडनं घेतलं बर्फ की त्यांनी क्रशिंग केला की बाया त्या निघून त्यांच्या मासळी विक्रीसाठी जातात. म्हणजे त्यांना थांबायचं किंवा बर्फ क्रशिंग करून दे रे ते नको आहे, त्याच्यात आम्ही सिस्टम दिलेली आहे. हे संस्था फ्री ऑफ चार्जमध्ये.
तर इथे बर्फ स्टोअर केला जातोय.
ओके, तर हा बर्फ स्टोरेजचा भाग आहे. ह्याच्यामध्ये एकशे तीस टनाचा कोल्ड स्टोरेज आहे. एकशे तीस टन बर्फ हा स्टोरेज केला जातो. हे तुम्हाला दिसत आहे कॅमेऱ्याद्वारे बर्फ आम्ही प्रोडक्शन काढलेलं आहे आणि हे ज्या ज्या वेळेला लागतं त्या त्या वेळेला आम्ही त्यांना ते देत असतो. हा एकशे तीस टन आहे, पाच सहा दिवस राहू शकतो. म्हणजे पूर्ण पॅक करून ठेवल्यानंतर बर्फ स्टॉक करून आम्ही याला सील करत असतो किंवा बोटींना लागतो. एक बोट जवळजवळ चाळीस लादी पस्तीस लादी हे घेते आणि हा बर्फ आम्हाला स्टॉक करावाच लागतो. स्टॉक नाही केला तर मग प्रोडक्शनवर लोड येतो, म्हणून आम्हाला ते स्टॉक करूनच ठेवावा लागतो. आणि ह्या स्टोरेजमध्ये जवळजवळ पाच ते सहा दिवस हा बर्फ असाच असा राहतो.
आणि याच्यासाठी हे कूल करण्यासाठी दोन युनिट आहेत. या युनिटद्वारे अजून हा टेम्परेचर हां मायनस करण्यासाठी जर आपण अजून याला आपण राहिलो तर आपण इथे उभे राहणार नाही आहेत, एवढं मायनस राहत आहे लक्षात ना.
टेम्परेचर मॅनेज करतात. हो.
हे दोन युनिटद्वारे ते केलं जातं.
हा बर्फ मासळीसाठीच की दुसऱ्या कामासाठी पण?
नाही, हा बर्फ मासलीसाठीच, कारण आता शासनाने आमच्यावरती नि हे निर्बंध आणलेले आहेत की हा बर्फ खाण्यासाठी लायक नाही आहे, कारण याच्यात क्षार जास्त आहे. तर हा बर्फ फक्त मासलीसाठीच युजर केला जातो आणि तो मासलीसाठीच दिला जातो. आम्ही कारण निर्बंध आल्या कारणामुळे, कारण अन्न प्रशासन जी हे आहे त्यांनी आम्हाला याच्यावरती निर्बंध आणलेले आहेत, कारण याच्यामध्ये क्षार जास्त आहे आणि क्षार जास्त असल्या कारणामुळे आम्ही खाण्यात यूज करत नाही आहे.
हो. खाण्यात यूज नाही करू शकत.
तर आम्ही त्याच्यासाठी दुसरं आता युनिट तयार करतो आर ओ वॉटरच्याद्वारे प्रोसेस सेम बर्फ बनवण्यासाठी, प्रोसेस सेम, परंतु त्याला आर ओ वॉटर देणार आहोत.
ओके.
कारण इथे आता जवळजवळ कुक्कुटपालन आहे, म्हणजे कोंबड्यांचं आहे, दूध, आणखीन जे भाजीपाला आहे त्यांनासुद्धा पिकवण्यासाठी बर्फ पाहिजे, तो खाण्याचा बर्फ आहे. तर ती योजना आता आम्ही पुढच्या अद्ययावत याच्यामध्ये आम्ही घेत आहोत, कारण इथे आता पर्यटन स्थळ पण झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ती योजना या पुढच्या वर्षापासून आर ओ वॉटर वापरून, R O water R O water वापरल्यानंतर तो बर्फ आपण खाऊ शकतो, तो सर्व कामासाठी तो यूज तुम्ही आपण करू शकतो.
म्हणजे सगळ्या कामासाठी आपल्याला तो वापरायला होईल.
ती आम्ही प्रोसेस आम्ही बोर्ड ऑफ डायरेक्टरनी घेतलेली आहे आणि त्यात आम्ही अद्ययावत करत आहोत, कारण पर्यटन स्थळ घोषित झाल्या कारणामुळे लोकांची मागणी जास्त आहे, ते करत आहोत. मासली जी आहे हे ओली मासली ठेवण्याचं स्टोरेज आहे. ह्याच्यामध्ये आम्ही जी ओली मासली आहे ती स्टोअर करण्याचं इथे ठेवलेलं आहे. आणि ह्याला थंड म्हणजे बर्फ तर ठेवतात ते लोक, परंतु त्याच्यामध्ये त्यांची ती जी आहे ती ठेवली साठवणूक केली जाते. मग ते त्यांच्या बाजाराच्या टायमाला येऊन ते घेऊन जातात घेऊन जातात. त्याच्यासाठी नॉर्मल भाडं म्हणजे बाबा त्या बाईला किंवा त्या विधवा बाईला जास्त पडू नये, नॉर्मल भाडं फक्त वीस रुपये आम्ही घेत असतो आहे, बरोबर आहे. आणि ते बघा त्या पद्धतीप्रमाणे घेऊन एका स्लॅबचे दोन तुकडे करून हा बोटीवर उचलण्यासाठी, बोटीवर टाकण्यासाठी ते दोन तुकडे करावेच लागतात, नाहीतर मग उचलायला त्रास होतात. ते साठ किलोची ती आहे, ऐंशी किलो हे दोन व्यक्ती उचलू शकतात. तर ह्या इथून आमचा बर्फ हा वितरित केला जातो बोटींसाठी, महिलांसाठी जे आहे त्यांना बर्फ दिला जातो, वितरित केला जातो.
ते जाळं कशाला बांधायला लावलंय?
हे बोटीत उचलण्यासाठी आता कसं आहे, बोटीत चिमटा मिळत नाही ना, बोटीत चिमटा मिळत नाही आहे, तर बोटीत कसं आहे, या दोरीमध्ये हात टाकला, या दोरीला हात टाकला तर दोघं लगेच चटकन उचलला गेला.
सोपं पडा ते बोटीवर चालवलं तर दोघं दोघं मिळून उचलतील. त्यासाठी तुझे जाळे असे बनवायला लागतात.
ए ही जाळी फिरव, टाक आणि फिरव जरा, आपण पकडायला त्यांना कसं पलटी मारून दाखव जरा, म्हणजे तिकडे पकडायला बरं पडतं आणि खांद्यावर घ्यायला पण बरं.
पलटी मारून बघ.
तेव्हा ते गाठ मारतात ती बघा, ती गाठ पण मार.
कमी आहे
म्हणजे हे केलं, याला उचलण्यासाठी या दोरीत घातलं म्हणजे दोन मनुष्य खांद्यावरती कावड जशी घेतो तसं ते उचलायला बरं पडतं, कारण एक लादी चढवणं शक्य नाही, यंत्रणा नाही आहे,
बोटीसाठी.
मॅन्यु मॅन्युअल मॅन्युअल.
ओके.
तुमची संस्था ही कशी काय चालते?
संस्था ही सहकारातली संस्था आहे. ही संस्था एकोणीसशे चौसष्ट अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट साली ही संस्था स्थापन झाली. आमचे संस्थापक सदस्य अंतोन बिस्तूर कोळी, हा जो फोटो आहे, हे संस्थापक सदस्य, त्यांचं हे राहतं घर, राहतं घर आणि त्यांनी राहत्या घराची सोडून त्यांनी त्यांचे सहकारी जमवले आणि ही ट्रस्ट म्हणजे संस्था, सहकारी संस्था स्थापन केली.
ओके.
आणि ह्या माध्यमातनं एकोणीसशे सदुसष्ट साली पहिला बर्फ कारखाना हा ख्रिस्ती समूहाचा तयार केला. आणि त्यावेळेला आणि हा समूह तयार करत असताना आर्थिक सहाय्य एन सी डी सी रासविनी योजनेअंतर्गत राष्ट्रीय सहकारी निगम जी स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत अर्थसहाय्य घेऊन हे युनिट तयार केलं गेलं. आणि त्याचं श्रेय हे आमचे अंतोन बिस्तूर कोळी हे आहेत, ह्यांनी दिलेलं आहे. आणि तेव्हापासून पहिला बर्फ कारखाना हा पंधरा टनाचा चालू केला. पंधरा टन बर्फ म्हणजे एका ट म्हणजे एका टनाला सात लादी, आता आपण लादी पाहिली व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये आहे, तर एक लादी एकशे साठ किलोची, म्हणजे एक टन म्हणजे सात लादी म्हणजे एक टन, अशा पद्धतीप्रमाणे ते केलं.
हो.
आता लोकांची मागणी वाढली, लोकांचं हेही वाढलं, म्हणून बर्फ कारखान्याला म्हणजे आणखीन चालना आली. मग आम्ही त्या बस पंधरा टनाचं बावीस टनामध्ये कन्व्हर्ट केलं, कन्व्हर्ट केलो.
अपग्रेड करत गेलेत तुम्ही थोडं थोडं.
आणि ते कन्व्हर्ट केल्यानंतर पुन्हा दोन हजार साली पंचवीस टनाचा दुसरा बर्फ कारखाना तयार केला. ॲप्रॉक्सिमेटली शंभर टनाचा बर्फ कारखाना आहे. आमचं डिझेल पंप आहे. संस्थांना जो डिझेल लागतो, सवलतीच्या दरामध्ये जो डिझेल येतोय तो डिझेल पंप आमच्या संस्थेचा आहे. संस्था नेट, रोप, जाळी ही जी आहे ही बोट समूहाला रास्त भावामध्ये देत असते, ना नफा ना तोटा ह्यामध्ये. आज आमच्या संस्थेचे चौदाशे सत्तर सभासद आहेत, महिला भगिनी पण आहेत. चांगल्या प्रकारे संस्थेची ही आहे. संस्थेचा सुवर्ण महोत्सव झालेला आहे आणि सुवर्ण महोत्सवामध्येच आम्ही ती संस्था म्हणजे पन्नास टनाचा बर्फ कारखाना, एकशे सात कोल्ड स्टोरेज, त्याच वेळेला सुवर्ण महोत्सव आणि हे एका एकाच दिवशी आम्ही चालू केले.
ओपनिंग घेतलं त्या दिवशी.
मग घेतला तो कार्यक्रम. त्यावेळेला आपल्या धर्मप्रांताचे मेंढपाळ आर्च बिशप फेलिक्स मचाडो हे आले होते आणि सहकार मंत्री आणि मत्स्यमंत्री येणार होते, परंतु योगायोगाने ते आले नाही आहेत आणि ते कारखान्याचं उद्घाटन आणि सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन हे आपल्या धर्मप्रांताचे मेंढपाळ यांच्या हातूनच झालं. आणि त्याच्यामुळेच आपला हा ख्रिस्ती समूहाचे असल्या कारणामुळे सगळे लोक गुण्या गोविंदाने, आणि नुसतंच ख्रिस्ती समूह नाही तर आज सर्व लोक इथे बर्फ घेण्यासाठी, सर्व महिला बर्फ घेण्यासाठी इकडे येत आहेत आणि आम्ही सेवा पुरवली जात आहे. आम्हाला दोन हजार चौदा साली महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. हे ही जी आहे याच्यामध्ये माशांचे जेवढे प्रकार आहेत तेवढं सगळ्यांच्याकडे आहे. आता आमचे ते ठाणे जिल्हा समाज स-, सहकारी मध्यवर्ती संघ यांच्याकडे आम्ही मासळी विक्री करतो, म्हणून त्याच्यामधून निवडला जातो आणि त्याचं पारितोषिक मिळतं ठाणे जिल्हा संघाला, कारण तो आमचा काय मदर संघ आहे, बरोबर आहे. आणि बाकी छोटे मोठे सत्कार आहेत, सिम्बॉल आहेत,
हम्म, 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 हम्म.
गरवारे आहे. ह्या घेण्यासाठी आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, महाराष्ट्र शासनाचा सहकार पुरस्कार.
सहकार पुरस्कार.
तेव्हा जस्ट मी चार्ज घेतला, म्हणजे चौदा पंधराला चौदा पंधराला चार्ज घेतला.
अच्छा.
आता माझा कार्यकाळ संपलेला आहे, म्हणजे पाच वर्षाचा कार्यकाळ असतो.
ओके. पाच पाच वर्ष. मम्मी होती नाला आली मला.
यांचा संस्था सदस्य घेतला ना, आले त्याच्यात ना.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की बर्फ कशा प्रकारे बनवला जातो, त्याची प्रोसेसिंग काय असते आणि कशा प्रकारे तो लोकांपर्यंत पोहोचला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच काय इन्फॉर्मेशन मिळाली आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा.
या लाईक चॅनलला सबस्क्राईब करू.
And thank you for watching.